ओझर मार्केटला आपण आलेलो आहे मित्रांनो. ओझर मार्केट बघू शकता तुम्ही एकंदरीत, हे बघा.
नमस्कार मित्रांनो, आपण पिंपळगाव बसवंत मंडीला उभं आहे.
2048, 375 पर्यंत मागितलं, दिला नाही.
ओके, आणि काय अपेक्षा आपली?
600.
बरोबर. आणि साहो आणलाय हा कितीपर्यंत तरी?
550.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज भगवान निकाळजे आणि आपण ओझर आणि पिंपळगाव बसवंत मार्केटचे टोमॅटो भाव बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आज मित्रांनो एकदम भारी होणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया ओझर मार्केटचे काय रेट आहे. एकंदरीत खूप आवक कमी असते मार्केटला, पण तरी आपण रेट चेक करणार आहोत. मालाची क्वालिटी बघू शकता, तसेच रेट सांगणार आहे मित्रांनो. बघू शकता, तर 250पर्यंत रेंज ओझर मार्केटला चालू आहे अशा मालाला बघू शकता आपण. तरी जो चांगला माल आहे मित्रांनो तो 271पर्यंत आज ओझर मार्केटला खाली झालेला आहे. तर बघू शकता आपण मित्रांनो, 221, 250 आणि 271. आता हा माल 250ने खाली झालेला बघू शकता आपण. तर ही रेंज एकंदरीत चालू आहे ओझर मार्केटला. बघू शकता मित्रांनो, सय्यद पिंपरी रोडला एक ओझर मिगचेच शेतकरी आहेत, त्यांचा चक्री साहोचा माल त्यांनी मार्केट घेऊन आले होते आणि काही कॅरेट त्यांचे इतर वाणाचे होते मित्रांनो, अंडाकृती सेगमेंटमधील. तर बघू शकता साहोची त्यांची क्वालिटी चांगली होती. आज पहिलाच तोडा होता मित्रांनो, बघू शकता एकंदरीत. आणि खूप म्हणजे रेटमध्ये खूप फरक झालेला आहे त्यांना. आता इकडे तुम्ही बघू शकता काही कॅरेट अंडाकृतीचे दिसले तुम्हाला आणि हे बघा आपले चक्रीचे कॅरेट आहे. तर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला सांगायला गेलं तर 350 रुपये रेंजमध्ये त्यांना व्यापारी साहो सांगत होते आणि आपल्या इतर वाणाला 221 रुपये मित्रांनो.
ते घेऊ खाली इकडून आहे बघा, तिकडून 3 नंबर गाडा आहे.
तर पावती तुमच्या समोर आहे. इतर वाण हे 221न खाली झालेलं आहे मित्रांनो आणि साहोला 361 रुपये मिळालेले आहे मित्रांनो. बघू शकता आपण हे बघा. आणि एकंदरीत असा जो माल आहे मित्रांनो तो 221 रुपयाने ओझर मार्केटला खाली झालेला आहे. तर मित्रांनो आज आपण ओझर मार्केटही बघितलं. आता थोड्याच वेळानं आपण पिंपळगाव बसवंत मार्केटात जाऊया आणि तिथं तो व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करणारच आहे मित्रांनो. तर आज 1 सप्टेंबर आणि आपण जातो आता पिंपळगाव बसवंतची काय रेट इथे बघायला मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आपण पिंपळगाव बसवंत मंडीला उभं आहे आणि दादांनी एकदम टॉपचा माल त्यांचा आणलेला आहे.
तर चला बघूया पिंपळगाव बसवंतमध्ये कसं परिस्थिती आहे.
तर एकंदरीत त्यांचा माल कसा गेला आणि शेतकऱ्यांसाठी काय सल्ला एकंदरीत त्यांच्याकडे आपल्याकडे मिळणार आहे. दा सांगा काय गेला आपला माल आज?
371 गेला दादा.
371 गेला.
हो, लोकल आहे.
हा, ओके.
मार्केट आज थोडं टाईट झालंय. आवक भरपूर आहे, पण उठाव पण तेवढ्या प्रमाणात आहे मार्केटमध्ये.
म्हणजे एकंदरीत मार्केट परत रिव्हर्स टाईट झालं बुवा.
हो, स्टेबल झालंय मार्केट व्यवस्थित, आता काय अडचण नाही वाटत सध्या.
चालतं.
स्टेबल झालं मार्केट, पण शेतकरी काय करू राहिले, थोडी घाई करू राहिले विकायला.
हां, ओके. हां
शेतकऱ्यांनी थांबून माल विकला ना, विकल माल कम्प्लीट विकतो.
कलर माला लागतो मार्केट,
कलर माल आहे, माल बी चांगले आहे. आता पाऊस बी उघडलेला आहे, पण शेतकरी व्यापारी काय करू राहिले, शेतकऱ्याला घाई करू राहिले थोडी घ्यायला.
हां हां हां
शेतकरी स्टेबल झाला ना, म्हणजे थोडा थांबून विकला ना
हां.
पैसे होते.
तर विकल माल, पैसे होतील मालाचे.
अजून शेतकरी जेव्हा माल मार्केटला घेऊन येतो तर तेव्हा त्यांनी रेट म्हणजे रेटसाठी कसं बार्गेनिंग केलं पाहिजे थोडं सांगा ना.
बार्गेनिंग पहिले म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जे कॅरेट भरतोय त्याची प्रॉपर हार्वेस्टिंग केली पाहिजे, प्रॉपर म्हणजे गोल्टी वगैरे हे प्रकार व्यवस्थित हे करून म्हणजे आपला माल जास्त सॉर्टिंग केली पाहिजे.
हां, सॉर्टिंग केली पाहिजे व्यवस्थित. बरोबर.
सॉर्टिंग जर प्रॉपर असेल तर माल विकतो आणि 100% घेतात व्यापारी.
हां,
मालाची क्वालिटी पाहिजे.
बरोबर. तर यांचा माल होता, तर आज किती गेला? 371.
300 एकर.
371 गेला. पण भरपूर मित्रांनो असं बी मार्केटला दिसतंय की 371ची पावती देऊन गाड्यावर जाऊन 350 किंवा 341 बी होतंय.
400ची पावती देऊन बी कमी करता.
हा, असं पण होतंय. तर त्याच्या सावधानीत राहा, पक्क बिल घ्या आणि हे करा. धन्यवाद दादा.
हो हो.
तर हा माल जो आहे मित्रांनो आपल्या समोर गेलेला आहे आणि बघू शकता पिंपळगाव बसवंतला या मालाला मित्रांनो 350 रुपये रेट मिळालेला आहे, बघू शकता आपण. तर एकंदरीत ही आज थोडंसं मार्केट चांगलं वाटत आहे, ही रेंज 350ची मिळते पिंपळगाव बसवंत मार्केटला, आपण बघू शकता एकंदरीत.
रेट काय मार्केटची आज? 371 गेला का आपला?
बघा मित्रांनो, म्हणजे लोकलचं जे मार्केट आहे ते 371 चालू आहे, बघितलं आपण. आणि विचार करा मित्रांनो, लोकलचं जर 371 असेल तर एक्सपोर्टलाही चांगले रेट भेटत आहे. आपण बघितलं मित्रांनो व्हिडिओमध्ये, फक्त तुम्ही व्यापाऱ्यांशी दटून राहा आपल्या रेटवर आणि जे रेट म्हणजे आपल्याला घ्यायचे तेच रेट घ्या. बघा परत हे एक दादा होते, त्यांनी आपलं हे अंडाकृती आणि परत साहो सिजंटा चक्री साहोचा माल त्यांनी मार्केटला आणलेला होता. इथेही फरक पिंपळगावलाही भरपूर फरक आहे
गाव कोणतं
चव्हाणगाव कीर्तांगळे.
मित्रांनो. तर त्यांचा हा माल चक्री 400 आणि तो 321 असा गेलेला आहे.
आणि कोणते कोणता माल आणलाय मार्केटला? साहो आणलाय आणि परत 2048.
2048.
2048 काय मागताय?
2048 375पर्यंत मागितलं, दिला नाही.
ओके. आणि काय अपेक्षा आपली?
600.
बरोबर. आणि साहो आणलाय हा कितीपर्यंत तरी?
550. 2048. वरती जा ना, म्हणजे तुम्हाला दिसेल ना. वरच जा ना, डायरेक्ट आखी गाडीच पाहून या ना वर.
मित्रांनो गेल्या काही वर्षापासून ते 20 आणि साहो करत असतात तर त्यांना मित्रांनो त्यांनी दटून राहिले आणि खरंच त्यांना साहोला मित्रांनो त्यांच्या 421 रुपये रेट गेला.
अहो सोयरे बरे हो.
जो आज टॉपचा माल मंडीला सांगायला गेला मित्रांनो 421 गेलेला आहे. आणि त्यांचा जो 2048 मित्रांनो तो 381 गेला जाग्यावर, असं त्यांना आज रेट मिळालेले आहे. परत एका गाडीवर आलो आपण, लिलाव चालू आहे. त्यांचा दोन प्रकारचा माल होता अंडाकृतीचा, थोडासा म्हणजे साईज कमी आणि एक जबरदस्त साईजवाला माल होता. तर बघू शकता मित्रांनो, जो चांगला माल आहे मित्रांनो तो त्यांचा 321नं खाली झालेला आहे. आणि जो इकडचा माल तुम्ही बघू शकता वेगळा वेगळा, तर तो मित्रांनो 250नं खाली झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज पिंपळगाव बसवंत मंडीमध्ये छानपैकी रेंज वाटली, मार्केट म्हणजे सुधारले मित्रांनो असं म्हणता येईल. परत मार्केट रिव्हर्स आलं आहे, म्हणजे जे 25 तारखेच्या आसपास मार्केट 400नं जी गाडी खाली होत होती ती गाडी आता खाली होत होती 400नं. आणि मित्रांनो माझा त्याची 25 तारखेला 400 गाडी खाली झाली आणि त्याची 27ला मित्रांनो डायरेक्ट 271 गाडी खाली झाली होती. हा डिफरन्स आलता, पण परत मार्केट टाईट झालं आहे आणि ही रेंज 400ची राहो हीच अपेक्षा. आणि शेतकरी मित्रांनो तेच की घाई करू नका, चांगला माल मार्केटला आणा, सॉर्टिंग करून माल मार्केटला आणा, जेणेकरून चांगले रेट मिळतील.
बाकी शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर कमेंट बिंदास करा, काही सुचवायचं असेल तर ते सुचवा. आणि हा व्हिडिओ आज खूप छान झाला मित्रांनो, चांगले शेतकरी बोलले, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद मित्रांनो.